आणि आता एक दुःखद बातमी आहे. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ Jayant Naralikar यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. वृद्धापकाळानं पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ Jayant Naralikar यांचं निधन झालेलं आहे. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल,
बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं अध्यक्षपद साहित्य संमेलनाचं त्यांना का मिळालं, तर ते फक्त शास्त्रज्ञ नव्हते, तर वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विज्ञानाचा प्रसार हा सर्वसामान्य, विशेषतः लहान मुलांपर्यंत जावा, त्याचा प्रसार हा समाजाच्या सगळ्या तळागाळापर्यंत नारळीकर सरांनी फार मोठं काम केलं. म्हणजे यक्षाच्या देशात, वेद भविष्याचा, तीन तरुण वैज्ञानिक, black hole, the structure of the universe, scientific age अशी जी त्यांची पुस्तकं आहेत ती गाजली. अनेक पुरस्कार त्यांना मिळाले, पद्मभूषण, शंकर अभ्यंकर पुरस्कार, भारत विज्ञान लेखक संघ पुरस्कार, युनेस्कोचा पुरस्कार. आणि महत्वाचं म्हणजे जसं आयुका त्यांनी स्थापन केली तशी जी एम आर टी, जी आता मधल्या काळामध्ये पुणे आणि नाशिक ह्या दरम्यानच्या रेल्वे मार्गामुळे चर्चेत आलेला प्रकल्प, पण जी एम आर टीच्या स्थापनेमध्ये नारळीकर सरांचं एवढं मोठा कॉन्ट्रीब्युशन होतं की जवळपास जगातल्या बहुतेक देशातले लोक हे खगोलशास्त्रीय ध्वनी लहरींचा अभ्यास करण्यासाठी ह्या नारायणगाव परिसरामध्ये यायचे. या ठिकाणी त्यांनी भारत सरकारच्या मदतीनं एक मोठी आंतरराष्ट्रीय स्तरावरची दुर्बीण बसवली. पंचवीस स्क्वेअर किलोमीटरमध्ये त्या दुर्बिणीचे जवळपास तीस अँटेने आहेत आणि त्यातनं ते काम चालतं. नारळीकर सरांची व्यावसायिक कारकीर्द सुद्धा किती भव्य दिव्य होती. त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठामधनं शिक्षण घेतल्यानंतर टाटा मूलभूत संशोधन संस्थेत, ज्याला आपण टी I F R म्हणतो, त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये inter university centre for astronomy and astrophysics मध्ये त्यांनी काम केलं, ज्याचं ते आयुका आपण ज्याला म्हणतो, त्याची पुण्यात स्थापना केली. आणि आयुका आणि नारळीकर सर असं एक अजोड असं नातं होतं. किती मुलांनी तिथे पीएचडी केली. म्हणजे मी जेव्हा जेव्हा आयुकाला भेट दिली तेव्हा दरवेळेला काहीतरी नवीन चालू आहे, काही नवीन गडबड आहे, नवीन संशोधनावर लोक चर्चा करतायत, तरुण मुलं उत्साहात त्यात सहभागी झालीत, अशी दृश्य मला बघायला मिळाली. विशेषतः दक्षिण भारतातले अनेक वैज्ञानिक तिथे संशोधन करत होते. नारळीकर सरांचं शोध जर आपण शोध बघितले तर स्टेडी स्टेट आणि हर्मन बॉडी यांच्या सहयोगाने त्यांनी स्टेडी स्टेट थेअरीवर काम केलं.
हा सिद्धांत असा होता की विश्वाचा विस्तार होत असला तरी त्यात नवीन वस्तुमान निर्माण होत राहतं, त्यामुळे त्याची घनता कायम राहते. ज्यांना विज्ञानाचा आणि फिजिक्सचा अभ्यास आहे त्यांना हे लक्षात येईल की हा सिद्धांत हा बिग बँग थेअरीला पर्याय होतो होता. कारण हे पहिले असे शास्त्रज्ञ होते नारळीकर सर की जगाच्या निर्मिती मागचं रहस्य शोधण्यामध्ये जगातल्या ज्या महत्वाच्या वैज्ञानिकांनी काम केलं. आणि सर्वसाधारण धारणा तुझी पण आणि माझी पण हीच आहे की बिग बँग थेअरीनी ह्या विश्वाची निर्मिती झाली, परंतु तसं न होता त्याला एक पर्याय म्हणून नारळीकर सरांनी सांगितलं की ही जी कल्पना आहे की बिग बँग थेअरी आहे, त्या बिग बँग थेअरीला हा एक पर्याय आहे की ज्याला स्टेडी स्टेट थिअरी असं आपण म्हणतो. त्याच्यावरती आणखी खरं तर मूलभूत संशोधन होणार होणं अपेक्षित होतं. आणखीन एक जे ज्या दोन जोडगोळी नारळीकर सरांचं नाव जगाच्या विश्वामध्ये संशोधक म्हणून गाजलं ते म्हणजे हॉईल नारळीकर सिद्धांत. त्यांनी आणि हॉईल यांनी मिळून गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला, जो सापेक्षता आणि क्वांटम सिद्धांत या दोन्हीचा मिळून संगम घालतो. आणि त्याबरोबरच जे मी म्हणालो की विज्ञान प्रसार, तो खूप मला नेहमी नारळीकर सरांच्या बद्दल असं वाटतं की इतकी ऋतुजा असलेलं व्यक्तिमत्व, सहज साधं सोपं, किती निर्गवीपणा, म्हणजे त्यांना कधीही भेटू शकत होतो आपण, एक ऐकून घेण्याची वृत्ती आणि शांतपणे मार्गदर्शन करण्याची वृत्ती, हे सगळं होतं. दुर्दैवाने त्यांना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर अध्यक्षीय भाषण त्यांना करता आलं नाही. त्यांचं भाषण वाचून दाखवलं, कारण तेव्हापासून ते आजारी होते. बहुतेक वेळेला ते बेड रिडन असायचे. त्यांच्या पत्नी मंगला नारळी नारळीकर ज्या स्वतः गणितज्ञ आहेत, त्याच त्यांची काळजी घ्यायच्या. नारळीकर सरांचं पूर्ण नाव विष्णू नारळीकर होते. सिंधू विद्यापीठात बी एस सी केलं. केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं पदव्युत्तर शिक्षण मॅथेमॅटिक्स, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी म्हणू शकतो आपण की.
निश्चित आभारी आहे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांचा खगोलशास्त्रातील अधिकार मान्य झालेला होता असे Jayant Naralikar सर आता आपल्यात नाहीत, त्यांचं निधन झालेलं आहे.